राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मेळावा उद्या सांगली येथे संपन्न होणार आमदार भाई नायकवडी यांची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित दादा पवार हे ब्याच दिवसातून सांगलीत येत आहेत त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचे वातावरण तयार झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न होणार असल्याची माहिती विधान परिषदेचे आमदार माननीय भाई नायकवडी यांनी दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सर्वांचे आदरणीय नेते ने, अजितदादा पवार हे सोळा ऑगस्ट रोजी या ठिकाणी सांगली जिल्ह्याला घेत आहेत सांगली जिल्ह्याचा दौरा आहे सकाळी ते त्या ठिकाणी इस्लामपूर इथे दहा वाजता आगमन होईल तिथं एका एक शिक्षण संस्थेचं एन डी सर चोळगे यांच्याशी संबंधित असणाऱ्या शिक्षण संस्थेला काही कार्यक्रम भेट वगैरे आहे आणि तो ऑटोपून मग ते तिथून निघून सव्वा एक ते दीडच्या दरम्यान सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात तिथे आणि तिथे जिल्ह्याच्या प्रश्नांसंदर्भात आढावा बैठक होईल ती तीन वाजेपर्यंत चालेल तीन वाजेपर्यंत ती आढावा बैठक संपल्यानंतर मिरज इथं जो संपर्क कार्यालय आहे आमदारांचं संपर्क कार्यालय माझं स्वतःचं त्या संपर्क कार्यालयात ते येतील आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले काही शिष्टमंडळं त्यांना भेटणार आहेत काही उद्योग व्यापाराच्या संबंधांना आहेत काही सामाजिक का विषयांसंदर्भात आहेत असे एक बारा पंधरा शिष्टमंडळ ते त्या ठिकाणी भेटणार आहेत त्यांच्याशी ते वेळ देऊन त्यांचे प्रश्न समजावून घेऊन त्यानंतर तिथून ते आमचा मेळावा पक्षाचा सांगली मिरज रोडला संजय बोकरे इन्स्टिट्यूटच्या ग्राउंडवर आहे तर कारे आ, आ, जे त्या ठिकाणी मेळाव्याच्या ठिकाणी ते येतील आणि तिथं मग आमच्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या संदर्भात पक्षाची भूमिका आणि अजितदादाचे विचार आणि त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि जिल्ह्यातले बाकी सर्वच प्रश्न सर्वच भागातले सर्व प्रश्नांच सर्व कश ते ज्या ठिकाणी त्यांना स्पर्श करतील त्यांच्या बोलण्यातून आमच्या कार्यकर्त्यांना एक फार मोठा उत्साह उदंड उत्साह आमच्या कार्यकर्त्यांच्यात आहे की दादा अनेक दिवसानंतर मागणीवरून आज येत आहेत सांगलीला म्हणून एक चांगला उत्साह संचारलेला आहे सर्वच आमचे कार्यकर्ते आमचे शहर जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे अध्यक्ष आमचे विभागातले सर्व सेलचे अध्यक्ष युवक असतील महिला असतील ओबीसी असेल अल्पसंख्याक असेल बाकी सर्वच सेल आता सर्वांचे नाव घेत नाही पण सर्व शेरचे पदाधिकारी त्या ठिकाणी अंग व्यक्ती त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि तो मेळावा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमचं यशस्वी होणार आहे